महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया परवा झालेल्या छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने ज्यावेळेस जयंती चालू होती ज्यावेळेस मुलं त्यांच्या त्यांच्या उत्साहात चालत होते त्यावेळेस प्रशासनाने त्यांना काय त्यांचा त्यांच्यावरती दुपटा होता काय आपल्याला माहित नाही त्यांनी केलेली ही गोष्ट एकदम चुकीची केलेली आहे त्यांनी तर पहिल्यांदा येऊन डॉल्बी फोडला डॉल्बी फोडून परत नंतर कार्यकर्त्यांनी आम्ही आम्हाला का डॉल्मिक अखोडामध्ये मिरवणुका काढतो म्हणून त्यांनी मूर्ती घेऊन खाली ठेवून ते बसले असताना उपोषणात बसलेले असताना त्यांना पुन्हा नंतर येऊन शिवीगाळ करून लाठीचार करणं हे खूप निंदनीय आहे गोष्ट आणि इथून पुढे हे आता पहिल्यांदा आम्ही फक्त सांगत आहोत इथून पुढे जर आमच्या छत्रपती महाराज असो किंवा बाबासाहेब आंबेडकर असो किंवा महात्मा फुले असो यांच्या कुणाच्याही जयंती जर कुठलीही असो असं आम्ही फक्त आमचे महाराज किंवा छत्रपती महाराज हे फक्त मराठीचे आहेत असं काही नाही हिंदू सकल हिंदू समाजाचे छत्रपती संभाजी महाराज आहेत छत्रपती शिवाजी महाराज आहेत बाबासाहेब आहेत महात्मा फुले आहेत हे सर्वांचे जयंती हे सगळे उत्साहानं करत आहेत जर तुम्ही जर त्यात जर कोणी जर गाल गालबोट लागत असाल तर हे निंदनीय गोष्ट आहे त्यामुळे ह्याची सखोल चौकशी व्हायलाच पाहिजे सखोल चौकशी करून ज्या कार्य ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या पोलिसांनी लाठीचार्ज केला त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेच पाहिजे आणि त्यांना बडतर करावी ही आमची विनंती आहे आणि जर नाही झाले तर परत आम्ही आणखीन आमचं हे फक्त निवेदन दिलं आम्ही त्याच्यानंतर आमच्या आमच्या पद्धतीनं आणखीन एक उपोषण परत नंतर आणखी पुढच्या स्टाईल करत राहू किती दिवसाची अल्टीमेट आम्ही एक त्यांना अजून अल्टिमेट काय त्यांनी हे केलेलं नाही आम्हाला बोलले नाही त्यांनी पण पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आम्ही एक दहा दिवसानंतर आणखीन एक असंच एक आणखीन एकदा हे करून उपोषणाला बसू आम्ही आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही पुढचे प्रोसिजर करत राहू आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा